नमस्कार नमस्कार सर्व. ओके, चला. ओके, घेतो तुमच्या कमेंट घेतोय, काळजी करू नका, सर्वांच्या कमेंट घेतोय. ओके, ठीक आहे, चल. तर बघा या ठिकाणी महत्वाचे फॉर्म अप्रूव्हल झालेला आहे, त्याच्या पुढची प्रोसेस काय आहे बघा. आता नितीन मोने यांची कमेंट आलेली आहे. सर तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी सेतूवर जाऊन तिथं काय केलेलं आहे, अर्जाचं स्टेटस चेक केलेलं आहे आणि अर्जाचं जे स्टेटस आहे ते अप्रूव्ह दाखवते, पण टेक्स्ट मेसेज आला नाही. हरकत नाही, ठीक आहे. तुम्हाला टेक्स्ट मेसेज आला नाही ना, अजिबात टेन्शन घेऊ नका. आला असेल नसेल काळजी करू नका. काहीला लवकर येतात, काहीला उशीरा येतात. तुम्हाला स्टेटस तुमचं अप्रुव्हल सांगितलं नाही, त्यांनी पाहिले ना तुम्ही स्वतः जाऊन, ठीक आहे. तर आज नाही आला, तुम्हाला पैसे आल्यानंतर येईल, काळजी करू नका. मेन फॉर्म अप्रुव्हल होणं गरजेचं आहे. तुम्हाला मेसेज त्यांना दिसतं तिथं, तुम्हाला अगोदर इकडं पेंडिंग दिसत असेल, त्यांना रिव्ह्यू असतं, तुमचं रिव्ह्यू असेल तिकडं अप्रुव्हल किंवा डिसअप्रुव्हल असतं, ठीक आहे. ऑलरेडी अप्रुव्हल झालेला आहे, याचा अर्थ तुम्हाला एस एम एस सुद्धा काही कालावधीमध्ये एक दोन दिवस, तीन दिवस, चार दिवसामध्ये येईल, त्याची काळजी करू नका, ठीक आहे. हा एस एम एस वाले. आणि दुसरी गोष्ट, फॉर्म अप्रूव्ह झाला, एवढी मेहनत केली आणि बँक चुकीची टाकली, बँक अकाउंट चुकीचा टाकलाय, मोबाईल नंबर चुकीचा टाकलाय, मग अशा व्यक्तीने करायचं मग एवढी मेहनत केली, फॉर्म बी अप्रूव्ह झाला तर पैसे पण येणार आहे, पण पैसे जर अकाउंट नंबर चुकीचा दिला तर मग त्या ठिकाणी काय करायचं, अशा व्यक्तीने काय करायचं? कारण अप्रुव्हल केल्यामुळे तुम्हाला एडिटचं ऑप्शन सुद्धा येणार नाही, फॉर्म मध्ये तुम्हाला बदल करता येणार नाही, कारण तुमचा फॉर्म पात्र झालाय. मग त्या ठिकाणी करायचं काय? दुसरं, फॉर्म पात्र झालाय, मोबाईल नंबर चुकलाय, अशा वेळी काय करायचं आहे? चालू आहे, तेच बोलणं चालू आहे, तेच बोलणं चालू आहे. रात्री अनेकांनी मेसेज केलेला आहे, स्क्रीनशॉट टाकलेले आहेत, फोटो फोटो काढून टाकलेले आहेत की सर हे जे तुम्ही नवीन वेबसाईट यांनी बनवली आहे त्याच्यापेक्षा नारी शक्ती दूत आपलं खूप चांगलं होतं, खूप छान होतं, खूप भारी होतं. कारण एक तर त्या वेबसाईटवर आधार लिंक नंबर असेल नसेल तर घेत नाही. दुसरी त्याच्यानंतरची गोष्ट की ते चालू होत नाहीये, वारंवार तिथं आहे, रजिस्ट्रेशन केलंय, लॉग इन केलेलं आहे, ओटीपी टाकतो, ओटीपी येतोय आणि ओटीपी इनव्हॅलिड म्हणतोय. काल रात्रीपासून ती प्रोसेस आहे, परवा सुद्धा अनेक वेळा तसं होतं. मग अशा वेळेस करायचं काय? आणि गव्हर्नमेंटने तर सांगितलं की सतरा तारखेला पैसे तुमच्या अकाउंटवर येणार आहेत. मग जर तुमची सतरा तारखेला तुम्ही पैसे अकाउंटवर टाकणार आहात, चौदा तारखेला ज्यांचे फॉर्म पात्र यादी आहेत त्यांना सर्वांना घेणार आहात, बाकीच्यांना वाऱ्यावर सोडणार आहात. पहिली तुम्ही सुधारणा तुमच्या वेबसाईटमध्ये करा. जे काही नेटवर्कचा प्रॉब्लेम येतोय दिवसभर तर फॉर्म भरायचा विषय सोडून द्या. रात्री सुद्धा जागलो, पूर्ण रात्र जरी जागून काढली तरीही फॉर्म पूर्ण होत नाही, कारण इनव्हॅलिड ओटीपी म्हणतो.
ओटीपी मनाने टाकतो का रे बाबा आपण? ओटीपी म्हणजे तुमच्याकडून जो आला तोच ओटीपी आम्ही टाकतो, बरोबर टाकतो, करेक्ट टाकतो. चार वेळेस दहा वेळेस पाहिले तरी तुम्ही त्या ठिकाणी काय म्हणतात इनव्हॅलिड ओटीपी. म्हणजे नारी शक्ती दूत ॲप बंद आहे. जी नवीन वेबसाईट बनवलेली आहे लाडली बहीण dot Maharashtra dot G O V dot in, ती पण वेबसाईट बंद झालेली आहे. बंद झाली म्हणजे चालू असून तुमचा फायदाच काय त्या वेबसाईटचा आम्हाला, कारण वेबसाईट चालतच नसेल तर वेबसाईटचा फायदा काय आहे. त्याच्यामुळे मग शक्य जेव्हा त्या ठिकाणी आता वेबसाईट चालू होईल मी त्या त्यावेळेस live येईल आणि तुम्हाला सांगेन की वेबसाईट चालू झाली. ज्यांचं कोणाचं स्टेटस पाहायचं असेल, ज्यांचं कोणाचं त्या ठिकाणी फॉर्म भरायचा राहिला असेल तो फॉर्म भरून घ्या. ठीक आहे, चला तुमच्या काय कमेंट आहे कमेंट घेतो मी. आता संपूर्ण माहिती पाहण्या अगोदर तुम्ही आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की ताईनो दादानो सबस्क्राईब करा आणि तुमच्या ग्रुपवर सुद्धा शेअर केलं नसेल ते ग्रुपवर शेअर करा. याला सविस्तर तुम्हाला जी प्रोसेस आहे, bank चुकीचा आहे, मोबाईल नंबर चुकलेला आहे, अजून तुमच्या काही कमेंट आहे ते सर्वांना रिप्लाय देणार आहे. सर माझा फॉर्म रिजेक्ट झाला आहे तर मला काय करायचं? बघा विनायक, तुमचा फॉर्म रिजेक्ट झाला आहे, त्यांनी कारण काय सांगितले ते कारण तेवढं चेक करा. जी काय माहिती त्यांनी चुकी सांगितली तेवढीच माहिती पहा. आणि डिसअप्रूव्ह झालाय तर तुम्हाला एडिट नावाचा ऑप्शन आलाय का ते मला सांगा. बघा इथे तुम्हाला फॉर्म दाखवतोय, इथं या आधार लिंकचं सांगतोय, एक सेकंड. पाहिलं का, ज्यांचे फॉर्म असं आहे अप्रुव्हल आहे, दिसतं का तुम्हाला इथं अप्रुव्हल, त्यांच्या फॉर्मला असं अप्रुव्हल आहे त्यांचेच पैसे येणार आहेत चौदा तारखेपर्यंत. तुमचे चौदा तारखेपर्यंत तुमच्या फॉर्मला अप्रुव्हल आलं पाहिजे. किती रे बाबांनो, चौदा ऑगस्ट, तरच तुम्हाला पैसे सतरा ऑगस्टला येणार आहे. सर अप्रुव्हल झालंय एसबीआय ला, bank बँकेला सीडिंग नाही, bank of Maharashtra आहे, एसबीआय मध्ये सीडिंग केली की रिजेक्ट झाले, आता काय उपाय? भीमराज मोरे मला पुन्हा कमेंट करा, तुम्ही प्रश्न वेगळाच विचारलाय, कमेंट वेगळीच केली. अप्रुव्हल झालाय म्हणता एसबीआय बँकेला, सीडिंग नाही म्हणता त्या बँकेला, सीडिंग नाही आणि bank of Maharashtra आहे, एसबीआय मध्ये सीडिंग केली तर रिजेक्ट झाले, आता काय उपाय? सीडिंग रिजेक्ट झाली म्हणताय का, तर मग तुम्ही त्या ठिकाणी पुन्हा महाराष्ट्र ग्रामीण बँकेत तिथं जा, त्यांना एकदा अर्ज द्या, ठीक आहे. किंवा टेक्निकल जे सेतू सुविधा केंद्र आहे त्यांना सुद्धा एकदा विचारा. याच्या संदर्भात जी काय माहिती आहे मी नवीन व्हिडिओच्या माध्यमातून किंवा आपला टेलिग्रामचा जो ग्रुप आहे त्या ग्रुपवर सुद्धा सांगतो. आता आपण व्हॉट्सअपचा ग्रुप आहे बघा, ज्यांना कोणाला व्हॉट्सअपचा ग्रुप जॉईन करायचा असेल तर आपला जो टेलिग्रामचा ग्रुप आहे त्याच्यावर मी लिंक दिलेली आहे व्हॉट्सअपची, तिथून ती लिंक घ्या आणि हा व्हॉट्सअपचा ग्रुप जॉईन करा. आता अनेक जणांना जे रिप्लाय देणं बाकी आहे ते मी आज सर्वांना रिप्लाय देणार आहे, जे काय तुमचे प्रश्न असतील त्या प्रश्नाला सुद्धा. वेबसाईटवर फॉर्म भरला आहे पण सबमिट होत नाही, application for Aadhaar already submit असं येत आहे पण अगोदर फॉर्म भरला नाही असं तीन फॉर्मला येत आहे, काय करायचं? किरण काहीच नाही करायचं, सध्या तुम्हाला येते याचा अर्थ तुम्ही आधार नंबर तिथं हे केला असं नाही, वेबसाईटचाच प्रॉब्लेम आहे त्यामुळे येते.
वेबसाईटचा प्रॉब्लेम आहे त्यामुळे येते. त्यामुळे तुम्ही काय करा, एक रात्रीच्या साधारणतः दोन ते चारच्या दरम्यान फॉर्मचा यूज करा, कारण पाच वाजता अनेकांनी मला स्क्रीनशॉटसह पाठवलंय की सर बघा मी पाच वाजता फॉर्म भरलाय पण अजून इनव्हॅलिड ओटीपी दाखवतोय. मग अशा सिच्युएशन मध्ये तुम्ही पाच वाजता उठून फॉर्म भरताय तरी फॉर्म होत नाही, किंवा रात्री तुम्ही एक वाजेपर्यंत फॉर्म भरताय तरी फॉर्म होत नाहीत. आपल्याकडे पर्याय नाही गव्हर्नमेंटला, तुम्ही सुद्धा तो एकशे एक्क्याऐंशी नंबर आहे त्याच्यावर कॉल करा. किती नंबर आहे भावांनो? एकशे एक्क्याऐंशी नंबर, वन एट वन number हा जो आहे, या वन एट नंबरला तुम्ही कॉल करून स्पष्ट सांगा की अशा प्रकारे प्रॉब्लेम येतोय. ठीक आहे, चला. साक्षी कदम, माझा रिजेक्ट झाला आहे पण मला टेक मेसेज आला नाही तर काय? बघा रिजेक्ट झालाय तर फॉर्म तुमचा सिलेक्ट सिलेक्ट नाही, त्याला अप्रुव्हल म्हणा, अप्रुव्हल म्हणा, पात्र म्हणा. ठीक आहे, ठीक. चला, तुषार गोले म्हणता अप्रुव्हल झाला असेल तर फक्त बँकेला तुमचा आधार लिंक आहे की चेक करून घ्या. बँकेला जर आधार लिंक असेल तर समजायचं मग तुमचं त्या ठिकाणी पैसे तुमच्या अकाउंटवर येतील. Bank बदलता येईल का आता? बघा bank बदलता येईल तर त्यासाठी जी विधानसभा न्याय कमिटी स्थापन केली आहे त्या कमिटीला तुम्हाला भेटावं लागणार आहे. त्यांना तुमचा जो काही मागणी आहे ती सांगायची, ते तुमचे लगेच करून देईल, कारण ती कमिटी त्यासाठी आहे. ज्या गोष्टी ऑनलाईन शक्य होत नाही त्या तुम्ही त्यांच्याकडून जाऊन काय करू शकता, त्याच्यामध्ये बदल चेंजेस करू शकता. चला, तुषार म्हणताय माझी कमेंट कालपासून घेतली नाही, घेतोय का तुषार? बघतोय कमेंट तुझी, मोबाईलवर खाली बघतोय कमेंट बघतोय, काळजी करू नका. सर साईट कधी सुरू काय सुरळीत चालेल? बघा साईट तुमची शक्यता आज तर शक्यता खूप कमी आहे सुरू होण्याची, उद्याच्याला साईट चालू होईल. जेव्हा साईट चालू होईल व्यवस्थित तुमच्यापर्यंत नक्की मेसेज पोहोचेल की साईट सुरू झाली. त्यामुळे आपला टेलिग्रामचा ग्रुप जॉईन करा, व्हॉट्सअपचा सुद्धा ग्रुप जॉईन करा, त्या व्हॉट्सअपला सुद्धा मी शेअर करतोय. ठीक आहे, त्यावेळेस हा आता व्हॉट्सअपचा ग्रुप सुद्धा मी आपल्या टेलिग्रामला दिलेला आहे, ऑलरेडी लिंक दिली, फक्त लिंकला क्लिक करा, व्हॉट्सअप जॉईन होतात तुम्ही. वेबसाईटवर फॉर्म भरला पण सबमिट होत नाही, अप्लिकेशन फॉर आधार ऑलरेडी हा हो द्या, तुमचा प्रॉब्लेम नाही तो, तुमचा आधार तुम्ही पहिल्यांदा जरी भरत असाल तरी त्या वेबसाईटचाच प्रॉब्लेम, वेबसाईटच चालत नाही म्हणून तुम्हाला तसं दिसत असेल तिथे, कळतंय का? हा ओके, चला दुसऱ्या ओके ओके चला घेतो. अप्रुव्हल झाला आहे, डीबीटी कोऑपरेशन बँकेला चालत चालते, कुठल्याही बँकेत चालते. चला मोरे, दुसऱ्या बँकेत आधार सीडिंग असल्या एसबीआय मध्ये होत नाही आधार सीडिंग उपाय. बघा मग आता एक त्या ठिकाणी आधार सीडिंग तुम्हाला कशी कॅन्सल करायची ते ऑनलाईन होते, तर एक जे शेती सुविधा केंद्र आहे तिथे जाऊन एकदा त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करा. ठीक आहे, हा महत्वाचा मेजर प्रॉब्लेम एक कमेंट आहे उज्ज्वलाची, सर फॉर्म अप्रुव्हल झाला आहे पण मोबाईल नंबर चुकला आहे, काही प्रॉब्लेम येईल का? मोबाईल नंबरमुळे प्रॉब्लेम काय येईल? काही नाही, परंतु तुम्हाला जो मेसेज येणार आहे तो मेसेज येणार नाही. हा एक आहे. तुम्हाला जर मोबाईल नंबर बदलायचा असेल, चेंज करायचा असेल तर जी विधानसभा आहे कमिटी स्थापन केलेली आहे तर त्या कमिटीला तुम्हाला भेटावं लागणार आहे. ती कुठं आहे त्याची सविस्तर अजून डिटेल आले नाहीये. डिटेल आल्यानंतर तुमच्या संघ सर्वांसंग ती काय जो काय ऍड्रेस असणार आहे प्रत्येक तालुक्याने आहे, प्रत्येक विधानसभाने आहे, तर तुमच्यापर्यंत नक्की पोहोचेल. तोपर्यंत कोणाला जर माहिती असेल त्यापर्यंत तर नक्की कमेंट करा. बघा, नगर परिषद मध्ये वार्ड समितीनुसार स्थापन केलेली आहे. इतर मग पंचायत समितीमध्ये सुद्धा एकदा चेक करून घ्या. सर मला एक रुपया आला नाही तर पैसे येणार नाही का? असं काय नाही. बघा, ज्यांना एक रुपया आला नाहीये तर पैसे येणार नाही असं अजिबात नाही, परंतु एक ट्रायल बेसिसवर ज्यांच्या अकाउंटवर पैसे आले समजून घ्या, तुमचे खात्रीशीर पैसे येतील. ज्यांच्या अकाउंटवर आलेच नाहीये तर शक्य आहे तुमच्या अकाउंटवर सुद्धा जो एक रुपया आहे तो पाठवला नसेल त्यामुळे आलो नाही. कळलंय का? तुम्ही बळच टेन्शन घेऊ नका, यार आला नाही एक रुपया, आला नाही एक रुपया, तसं काही नसतं. नवऱ्याला उगाच टेन्शन देऊ नका तिथं, माझ्या खात्यावर कसं काय आलं नाही, तुम्ही खातं व्यवस्थित लावून नाही, असं काय म्हणू नका. चला चला चला, एवढे नमस्कार नमस्कार. चला, अप्रुव्हल झाला डीबीडी कॉर्पोरेशन bank चालतं ना? चालतं चालतं, कॉर्पोरेशनला जर असेल तरी चालतं, परंतु तुम्ही टाकलं तिथं दुसरी bank, ग्रामीण bank आणि आले कॉर्पोरेशन बँकचा आधार लिंक, तसं चालत नाही. हा सर, तुम्ही सांगितल्याप्रमाणे सेतूवर अर्जाचं स्टेटस चेक केलं, अर्ज अप्रूव्हल झाला दाखवतो, टेक्स्ट मेसेज आला नाही, काय प्रॉब्लेम होईल? नितीन, काही प्रॉब्लेम होणार नाही, काळजी करू नका, काहीच प्रॉब्लेम होणार नाही. ओके, चला सर फॉर्म अप्रूव्हल हो गया है लेकिन bank अकाउंट बंद है. bank अकाउंट बंद है तो अब तुमको क्या करने का, जो विधानसभा ने कमेटी है वहां पे जाने का और वहां से आपका फॉर्म एडिट करके लेने का. चला, विधानसभा निहाय कमिटी कुठं असणार आहे, कुठल्या जिल्ह्याच्या, प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी प्रत्येक विधानसभा निहाय तालुक्याच्या ठिकाणी स्थापन केलेली आहे. शहराच्या ठिकाणी असेल तुमची नगर परिषद असेल, नगरपालिका असेल, महानगरपालिका असेल, ठीक आहे, नगरपंचायत असेल, तिथं काय केलेलं आहे यांनी कमिटी स्थापन केलेली आहे. आता त्याचा ऍड्रेस कसा घ्यायचा तर आपण त्या ठिकाणी माहिती घेऊया. तसं तुम्ही सुद्धा वन एट वन नंबरला एकदा कॉल करा, त्यांच्याशी बोला की असा असा प्रॉब्लेम झालेला आहे, मग कोणाशी कॉन्टॅक्ट करायचा. वन एट वन नंबर जो आहे टोल फ्री नंबर आहे आणि तुमच्या सर्व प्रश्नासाठीच नंबर आहे आणि ट्वेंटी फोर आवर आहे, कधीही फोनवर फोन लावा. वेबसाईट वरचे फॉर्म कधी अप्रुव्हल होत आहेत? आजचा नाही, कधी फॉर्म भरलाय? एक दोन दिवसामध्ये होतात. वेबसाईटवरचे फॉर्म दोन दिवसामध्ये होतात शक्यता, म्हणजे जास्तीत जास्त दोन दिवस, परंतु तुम्हाला दोन दिवस झालेले आहेत, आज तिसरा दिवस आहे, तर ते सुट्टीचे दिवस सोडून देतात. ठीक आहे, साधारणतः फोर्टी एट आवर मध्ये ते तुमचा एक फॉर्म आहे, एक फॉर्म फोर्टी एट आवर मध्ये पात्र करतात.
वेबसाईट वरचे फॉर्म कधी अप्रूव्ह होणार आहेत? दोन दिवसात होतील. चला मयूर, माझा फॉर्म अप्रूव्ह झाला आणि माझे दोन अकाउंट आहेत बँकेचे आणि आधार सीडिंग मी जे अकाउंट दिलं आहे त्याला न होता दुसऱ्या अकाउंटला जॉईंट आहे, तर त्यावर आधार लॉग इन काही प्रॉब्लेम येणार आहे का? बघा, तुम्हाला तेच म्हटलं मी, एका बँकेला तुमचं आधार लिंक आहे आणि तुम्ही दुसरीच बँकेत दिली आहे, मग अशा वेळेस काय करायचं आहे, पहिल्या बँकेचं जे आधार सीडिंग आहे ते रद्द करायचं आणि मग दुसऱ्या बँकेचं आधार सीडिंग करायचं. याला किती वेळ लागतो बाबांनो? एक तीन ते चार दिवस, हा तीन ते चार दिवस लागतात. ऑनलाईन यादी कधी भेटेल बघायला? मेगा ऑनलाईन यादी सर्व जिल्हाधिकारी आहेत. कालचा जो तुम्ही प्रसिद्धी पत्रक असेल पाहिला असेल, त्या प्रसिद्धी पत्रकामध्ये सर्व जिल्ह्याचे जे कलेक्टर आहेत प्रत्येक कलेक्टरला गव्हर्नमेंटकडून आदेश आलेले आहेत की यादी जाहीर करा म्हणून. तर एक तुमचे दोन दिवसामध्ये म्हणता येणार नाही, पण सोमवारपर्यंत शक्यता आहे तुमची सर्व सविस्तर जिल्हा निहाय आहे, विधानसभा निहाय यादी जाहीर होणार आहे. त्या यादीत फक्त तुमचं नाव चेक करायचं, नाव आहे का, मग पात्र यादीत नाव आहे की अपात्र यादीत, दोन्ही पण तुम्हाला कळून जाईल तिथे. ठीक आहे, पात्र अपात्र दोन्ही कुठली यादी कळून जाईल. महत्वाचा प्रश्न आहे सर, अप्रुव्हल झालाय आधार सीडिंग बँकेला जर आठ अठरा आठ दोन हजार चोवीस ला झाले तर पैसे भेटतील का? बघा, अठरा आठ दोन हजार चोवीस ला पैसे तुमचे कधी येणार आहेत बाबा? सतरा तारखेला. समजा आता तुमचा फॉर्म अप्रूव्ह झाला, एक उदाहरण देतो, सरळ सरळ उदाहरण सांगतोय. तुमचा फॉर्म आता इथं दिसतंय का अप्रूव्ह अप्रूव्ह झालाय, ठीक आहे, अप्रूव्ह झालाय आणि तुमच्या अकाउंट जो तुम्ही अकाउंट नंबर आहे त्या अकाउंटला सतरा तारखेला त्यांनी पैसे पाठवले, या सतराला पैसे पाठवले आणि तुमचं आधार सीडिंग अठराला झालं. पैसे येणार आहे का? पैसे तुमच्या अकाउंटवर पडलेले, परंतु तुम्ही आधार सीडिंग बघा, गव्हर्नमेंटकडून काही त्या ठिकाणी अनुदान भेटतं शेतकरी रिलेटेड, दुष्काळाचं अनुदान असेल कशाचं, तुम्ही केवायसी करतात. काय करतात? केवायसी करतात. केवायसी केल्यानंतर तुमच्या अकाउंटवर पैसे येतात, बरोबर आहे. तसं हे पैसे तुमच्या अकाउंटवर येतील, टाकले ऑलरेडी टाकलेले असेल, जोपर्यंत तुम्ही आधार लिंक करत नाही तोपर्यंत तुमच्या अकाउंटवर दाखवणार नाही. कळत आहे का? म्हणजे अठरा तारखेला तुम्ही आधार लिंक केलं तर अठराला तुमचे पैसे येऊन जातात. हा चला, गणेश बोराडे घेतो तुमची कमेंट. सर पैसे खात्यावर कधी येणार आहेत? तर सतरा तारखेला खात्यावर येणार आहेत. पैसे खात्यावर येण्यासाठी तुम्हाला महत्वाचं काम करायचं, तुमचं bank जे जोडलेलं आहे अपलोड केलं ते आधारला लिंक आहे का एकदा चेक करून घ्या. आणि आधारला लिंक कसं चेक करायचं त्याचे सुद्धा मी एक व्हिडिओ घेतलेला आहे, या अगोदरचा व्हिडिओ सुद्धा बघून घ्या की आधारला तुमचं bank अकाउंट कसं जोडायचंय किंवा जोडलेलं स्टेटस कसं चेक करायचं आहे. इथे एक तुम्हाला इमेज आहे, दोन इमेज दाखवतो. या प्रकारची इमेज आहे बघा, त्या प्रकारची इमेज जर असेल तर समजायचं तुमचा आधारला लिंक ऍक्टिव्ह झालेला आहे. ओके, एक सेकंद. हा कसं चेक करायचं बघा, माय आधार टाकायचंय, वरती दिसतं का तुम्हाला इथं माय आधार डॉट U I D A dot G O V dot in असं सेम टाकायचं. काही नाही, सेम टाकल्यानंतर तुमच्याकडे जी वेबसाईट ओपन होईल जाईल त्याला क्लिक करायचं. क्लिक केलं की सेम तुम्हाला पहिलं पेज अशा प्रकारे दिसतं. अशा प्रकारे दिसलं की इथं जे लॉग इन नावाचं बटन दिसतंय गोल, या लॉग इन वर क्लिक करायचं. हे दुसरं मी तुम्हाला मोबाईलवर असं दिसेल म्हणून मोबाईल दाखव, मोबाईलवर इथं करायचं, लॉग इन वर क्लिक करायचं. लॉग इन वर क्लिक केल्यानंतर तुम्हाला काय विचारतील बाबा, पहिलं तुमचा आधार नंबर विचारलं, इथं आधार नंबर टाकायचा. काय विचारतील? आधार नंबर. तर तुम्हाला इथं आधार नंबर तुमचा टाकायचा. त्याच्यानंतर हा कॅप्चा आहे, इथं इथं काय दिलंय five five D X F F हे टाकायचं आणि log in with O T P वर क्लिक करायचं. हे जे दिसतंय लॉग इन विथ ओटीपी ला तुम्ही क्लिक करायचं. लॉग इन विथ ओटीपी ला क्लिक केल्यानंतर तुमच्याकडे ओटीपी येणार आहे, तो ओटीपी तुम्हाला टाकायचा आहे. इथं बघा आधार नंबर टाकलाय, हे कॅप्चर इथं होतं ते कॅप्चर टाकलं, ते व्हॅलिड झालेलं आहे आणि जो ओटीपी आला तो ओटीपी इथं टाकलाय आणि मग तुम्हाला लॉग इन हे जे बटन आहे या लॉग इन ला क्लिक करायचं. सेम तुम्हाला इथं आधार नंबर, इथं तुमचा कॅप्चा टाकलाय म्हणून असं आलेलं आहे व्हॅलिड आणि इथं ओटीपी टाकायचं. हे मोबाईलवर तुम्हाला अशा प्रकारे दिसेल आणि लॉग इन करायचं. त्याच्यानंतर पुढची प्रोसेस काय असणार आहे, लॉग इन केल्यानंतर सेम तुम्हाला अशा प्रकारे दिसणार आहे, वेगवेगळे ऑप्शन तिथं असणार आहेत. तर इथं बँक सीडिंग स्टेटस दिसतंय का, बँक सीडिंग स्टेटस ज्याला मी गोल करतोय त्या स्टेटसला जायचंय. तिथं तिथं गेल्यानंतर क्लिक केलं, क्लिक केल्यानंतर तुमची बँक कुठल्या बँकेला आधार लिंक आहे, आधार सीडिंग दाखवतोय. बघा इथं वर पाहिलं का, बँक सीडिंग स्टेटस, कॉंग्रॅच्युलेशन असं आलं पाहिजे, your Aadhaar bank mapping has been done. दिसतंय का तुम्हाला बाण आलेला हा. त्याच्यानंतर इथं तुमचं अकाउंट आहे ते ऍक्टिव्ह असावं, इथं इनऍक्टिव्ह नसलं पाहिजे, इनऍक्टिव्ह ऍक्टिव्ह असलं पाहिजे अशा प्रकारे, तरच तुमच्या अकाउंटवर पैसे येतील, अन्यथा त्या ठिकाणी पैसे तुमच्या अकाउंटवर येणार नाही. इथे चेक करून घ्यायचं आपली कुठली बँक आहे बाबांनो, बँकेचं नाव सुद्धा देईल. तुमच्या जर दहा एक बँके असतील तर बँक सुद्धा चेक करून घ्या. महाराष्ट्र ग्रामीण बँक आपली, आधार नंबर तुमचे शेवटचे तीन चार अंक दाखवतो, बाकी दाखवत नाही, ठीक आहे, सेफ्टीसाठी. आणि लास्ट डेट तुम्ही कधी आधार लिंक केलेला आहे तर दोन हजार एकोणावीस ला हे खातं आधार लिंक केलेलं आहे, कळतंय का? अशा प्रकारे तुम्हाला घर बसल्या तुम्ही मोबाईलवरून तुमचं आधारचं स्टेटस चेक करू शकणार आहात की तुमचं आधार स्टेटस आधार लिंक झालेला आहे का बाबांनो, दाखवतं का? ऍक्टिव्ह दाखवणं गरजेचं आहे. हे जे ऍक्टिव्ह नाव आहे तुम्हाला ऍक्टिव्ह ऍक्टिव्ह दाखवणं गरजेचं आहे. ऍक्टिव्ह नसेल, इनऍक्टिव्ह असेल, ठीक आहे, तर तुमचे पैसे तुमच्या अकाउंटवर येणार नाही. चला तुषार घेतोय घेतोय बघा फॉर्म अप्रूव्हल झालेला आहे, पण तिथं तुम्हाला काय दाखवत आहे, S M S verification pending दाखवतं, हरकत नाही. S M S verification pending दाखवत्या, काहीच प्रॉब्लेम येणार नाही, त्याची काळजी करू नका. ते पण तुम्हाला दोन दिवसामध्ये S M S verification pending आहे ते निघून जाईल. एस एम एस यायला तुम्हाला सुरुवात झाली, एस एम एस सुद्धा येणं गरजेचं आहे बरं का. हा बँक सीडिंग स्टेटस दाखवतो आणि तुम्हाला तिथून आधार कार्ड जरी तुमचं अपलोड करा, बघा तुमचं आधार कार्ड हरवलं असेल, फक्त तुमच्याकडे आधार नंबर असेल तरी तुम्ही आधार कार्ड तिथून काढून घेऊ शकता, ठीक आहे. हा इथं कुठे ते आधार कार्डचं इथून आधार कार्डचा नंबर असतो आधार अपडेट म्हणून, तिथं जायचं. वेगवेगळे ऑप्शन आहेत तिथं. आता हा स्क्रीनशॉट आपण घेतलेला आहे, तर तिथून तुम्ही नवीन आधार सुद्धा काय करू शकता, अपलोड करू शकता. आधारचा अपडेट तुम्ही एडिट केला असेल तर आधारचा अपडेट सुद्धा, जो पत्ता आहे आधारचा ऍड्रेस ज्याला आपण म्हणतो तो सुद्धा तुम्हाला अपडेट केला इथं पाहता येतो. ठीक आहे, अशा प्रकारे तुम्ही काय करा, आधारचं लिंक स्टेटस मोबाईलवर बसल्या बसल्या घरी चेक करून घ्या, म्हणजे तुम्हाला त्या ठिकाणी पैसे यायला प्रॉब्लेम येणार नाही, कारण एवढी मेहनत केलेली आहे आणि पुन्हा प्रॉब्लेम येऊ जाईल. काय म्हणताय, न्यू अपडेट काय कधी येणार आहे? न्यू अपडेट येणार आहे, काळजी करू नका. आधार लिंक आणि दुसऱ्या अकाउंटला आधार सीडिंगचे पैसे येणार का नाही? ज्या bank तुम्ही अकाउंट टाकलेला आहे, बघा मला सांगा, तुम्ही जेवायला बसल्यावर तुमच्या ताटामध्ये चपाती असेल तर चपाती येईल ना, भाकर येईन का रे बाबांनो? तुम्ही चपाती घेतल्यावर चपातीची येईल ना, भाकर कशी येईल? तर तसं झालंय, तुम्ही जे bank अकाउंट दिलंय तिथं त्याच bank अकाउंटला पैसे येणार आहेत. जर ते आधार लिंक नसेल, समजा दुसरं एखादं bank अकाउंट आधार लिंक असेल तर त्याच्यावर पैसे येणार नाहीत बरं का. हा, लक्षात ठेवा. सर आधार लिंक आणि दुसरे, चला चल सांगितलं तुम्हाला मी, ही कमेंट आता घेतलेली आहे. सतरा तारखेला पैसे नाही आलेत आणि त्यानंतर आधार कार्ड bank सीडिंग केलं तर नेक्स्ट मंथ तीन मंथचे पैसे येऊन जाईल का बंद मध्ये होईल ना? बघा आता एक महत्वाचा प्रश्न आहे निकिता चौधरी. बघा निकिताचा प्रश्न आहे की समजा आता ज्यांचे पैसे आलेले आहेत, एक तीन हजार रुपये ज्या ज्या महिलेच्या खात्यात आलेत आणि ज्या महिलांचे पैसे आले नाहीत पण फॉर्म अप्रूव्हल झाले आता, ठीक आहे, तर मग त्यांना पैसे कधी येणार? त्यांना पुढच्या महिन्यामध्ये तुम्हाला सलग तीन महिन्याचे पैसे एकदाच येणार, साडेचार हजार रुपये. योजना बंद होणार नाही, काही प्रश्न विचारू नका, काही टेन्शन घेऊ नका, योजना बंद होणार नाही. योजना जर बंद झाली तर त्यांना माहिती आहे, काय माहिती आहे बाबांनो, विधानसभा जवळ आलेली आहे, आपली वाट लावून देतील, त्यामुळे योजना बंद होणार नाही. त्या योजनेची काळजी करू नका, तुमच्यापेक्षा जास्त त्या सरकारला काळजी आहे योजना बंद होऊ नये म्हणून, कळतंय का? हा सर, अर्ज अप्रूव्ह झाला, S M S verification pending आहे, एडिटचं ऑप्शन येईल का? एस एम एस व्हेरिफिकेशन पेंडिंगला कशाला लागतं बाबा एडिटचं तुम्हाला ऑप्शन? बघा S M S verification pending आहे ना, त्याला एडिटची आवश्यकता नाही, ते ऑटोमॅटिक होऊन जातं, काळजी करू नका त्याची. सर मी नवीन पोर्टलवर तीन तारखेला फॉर्म सबमिट केला आहे पण अजून अप्रूव्ह नाही आला, काय करावं लागेल? स्वामी माऊलीवाले काहीच करू नका सध्याच्याला, तुमच्याकडे काहीच पर्याय नाही, काहीच करू नका, शांत बसा. तुमच्याकडे जशी काय नवीन अपडेट असेल तुम्ही तिथं चेक करा स्टेटस तुमचं ऑनलाईन, ठीक आहे. सध्या त्याला काही पर्याय नाही, काही करता येत नाही, कारण ते आपल्या हातात नाही, ते गव्हर्नमेंटचा इश्यू आहे, त्या ऍपचा जे बनवली वेबसाईट त्या वेबसाईटचा इश्यू आहे. ओके सर, घेतो घेतो. तीन बघा, तीन असेल, चार असेल, जे काय असेल तुमचे फॉर्म सबमिट होऊन जातील, फक्त आधार लिंक करून घ्या.
बघा, कोऑपरेटिव्ह bank चालत नाही असं कोणी म्हटलं तुम्हाला? सहकार bank चालतात, पण सहकार बँकेला फक्त एकदा चेक करा तुम्ही I F C code आहे का. I F C code असेल तर समजायचं चालते सहकार bank, काहीच प्रॉब्लेम नाही. ओके, चला ओके घेतो सर्वांचे. सर मी नवीन पोर्टलवर तीन तारखेला जरा घेतली तुमची नारी शक्ती ऍप कधी चालू होणार आहे? बघा, नारी शक्ती ऍप नवीन फॉर्म साठी ते चालूच होणार नाही. जे जुने फॉर्म आहेत, जिथे तुमचे फॉर्म पेंडिंग आहेत, इन रिव्ह्यू आहेत, डिसअप्रूव्ह झालेले आहेत, तर तुम्हाला एडिट करण्याची संधी आणि तुमचे फॉर्म पात्र होण्याची संधी या नारी शक्ती दूत ऍप मध्ये होणार आहे. बाकीची जी गोष्ट आहे तिथं नारी शक्ती दूत ऍपवर होणार नाही, ते बंद आहे नवीन फॉर्म भरण्यासाठी. त्यामुळे नवीन फॉर्म भरायचा असेल तर हीच आपली वेबसाईट. काय वेबसाईटचे नाव? Ladki Bahin dot Maharashtra dot G O V dot in. त्याच्या बाहेर कुठल्या वेबसाईटवर जायचं नाही. बघा, सासरचे नाव नसेल, माहेरचं नाव चालतं त्या ठिकाणी रेशन कार्डवर, परंतु तुमचं नाव असणं गरजेचं आहे. रेशन कार्डवर तुमचं नाव असावं. नवीन अपडेट आली की तुमच्यापर्यंत नक्की पोहोचेल, त्याची काळजी करू नका तुम्ही सर्वजण. ठीक आहे. हा, फक्त एकच काम करा, तुम्ही जेवढे आता सध्या live आहात ते सर्वची सर्व आपला हा जो व्हिडिओ आहे लाईक करा आणि तुमच्या गावातले काही ग्रुप असतील, व्हॉट्सअपचे ग्रुप असतील, जे काही इंस्टाग्राम जे कुठले ग्रुप असतील, सर्व ग्रुपला हा व्हिडिओ शेअर करा. ओके, चला सर प्लीज कमेंट करा, खूप चांगली टाकली गेली आहे, कमेंट करा. ओके तुषार, तुमची कमेंट काय मला दिसत नाही, मी दोन तीन वेळा चेक केले आहे. I F C code okay, account number okay आहे, आधार लिंक काय ना डीबीटी ऍक्टिव्ह आहे तर पैसे हो येते, पैसे ऍक्टिव्ह दाखवलं अकाउंट तर समजायचं तुम्हाला पैसे त्या ठिकाणी येऊन जातील. ओके, चला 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 मित्रांनो, थांबतोय मी, काळजी करू नका. नवीन अपडेट असणार आहे त्यापर्यंत सर्वांचे फॉर्म आता सुद्धा तुमच्या एक गोष्ट लक्षात आली असेल, तुमचे फॉर्म डिसअप्रूव्ह होण्याचं प्रमाण कमी झालंय, खूप कमी झालंय डिसअप्रूव्हचं प्रमाण. अगोदर खूप प्रमाण वाढलं होतं, त्यांनी कुठल्याही क्षुल्लक कारणावर तुमचे फॉर्म काय करू लागले, अपात्र यादीत टाकत होते, परंतु आता पूर्णपणे फॉर्म तुमचे हे पात्र यादीत येत आहेत. सर्वाधिक थोडा वेळ लागत असेल परंतु सर्वांचे फॉर्म अप्रूव्ह होत आहेत. ओके, सर्वांचे फॉर्म अप्रूव्ह, फक्त एकदा bank स्टेटस चेक करा, आधार लिंक आहे का, नसेल तुम्हाला सतरा तारखेला पैसे येणार नाहीत. कळतंय का? पैसे गव्हर्नमेंट कडून पडतील तुमच्या अकाउंटला, ज्यावेळेस तुमचा आधार लिंक सक्सेस होईल त्याच्यानंतर तुमच्या अकाउंटवर ते पैसे येतील. ठीक आहे, चला थांबतोय.